नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साडीपासून किंवा काठपदर साडीपासून अशा पद्धतीचा साऊथ स्टाईल ड्रेस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा अनारकली किंवा अमरेला पॅटर्नमध्ये देखील तुम्ही बनवू शकता. तर याकरता इथे साडी घेतलेली आहे मी आणि छान सुंदर अशी ही साडी आहे. काठ देखील हिचा खूप सोबर आहे. तर हा जो आहे ड्रेस साधारण आपण 36 चेस्ट साईजच्या अकॉर्डिंग बनवणार. तर याकरता अस्तर मी इथे 3 मीटर अस्तर घेतलेलं आहे. अस्तर 4 फोल्डमध्ये ठेवलं. आधी आपण टॉप पार्टची कटिंग करून घेणार आहोत. तर आपल्याला जेवढी चेस्ट साईज आहे त्याचा चौथा भाग प्लस 2 इंच अशा पद्धतीने फॅब्रिक 4 फोल्डमध्ये करून घ्यायचं. आता जो टॉप पार्ट आहे आपला तो 14.5 इंच आपण रेडी ठेवणार आहोत, प्लस 1 इंच असं आपण 15.5 इंच म्हणजे 15.5 अशा पद्धतीने फॅब्रिकवरती मार्किंग करून घ्यायचं आणि त्यानंतर स्केलच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे. आता ही जी आपली उंची आहे टॉप पार्टची तर ही ह्या साईजमध्ये किंवा उंचीप्रमाणे तुम्हाला ठरवायची असते. आता इथे नेक जो आहे तो डीप आहे. फ्रंट आणि बॅक नेक हे जे आहेत आपले 7 इंच ऑलमोस्ट जे आहेत ते डीप आहेत. तर 6.5 इंच आपण मार्क केलेला आहे 6 इंच शोल्डरसाठी आणि 6.5 इंच आर्महोलसाठी मार्किंग करून घेतलेला आहे दाखवल्याप्रमाणे. मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चेस्ट लाईन जी आहे ती पुढे वाढवून घ्यायची आहे. तिथे तुम्हाला जी पण तुमची चेस्ट राऊंड आहे त्याचा चौथा भाग प्लस 2 इंच अशा पद्धतीने मार्किंग जे आहे ते करून घ्यायचं. 2 इंच आपण मार्जिन ठेवणार आहोत. तर गळा रुंदी या साईजमध्ये आपण साधारण 3 इंच ठेवलेली आहे आणि गळा जो आहे आपल्याला चौकोनी गळा किंवा स्क्वेअर नेक घ्यायचा आहे. क्रॉसमध्ये मोजलं तर तुम्हाला पहा अशा पद्धतीने 7.5 इंच, 7 ते 7.5 इंचावरती एक मार्किंग करायचा अशा पद्धतीने आणि एक सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची. आता वरच्या बाजूने गळा रुंदी आपण 3 इंच जर घेतलेली आहे तर खालच्या बाजूने साधारण अर्धा इंच कमी असं आपल्याला जे आहे मेजरमेंट म्हणजे 2.5 इंच घ्यायचं, कारण स्क्वेअर नेक आपण बनवत आहोत आणि अगदी पसरट असा गळा जो आहे तो इथे बनवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं. शोल्डर स्लोप देऊन घेतलेला आहे आमोल साईडला मी अशा पद्धतीने आणि फ्रंट आणि बॅक दोन्ही नेक आपल्याला स्क्वेअर ठेवायचे आहेत. पुढच्या मुंड्यासाठी 1 इंच आणि मागच्या मुंड्यासाठी आपण 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. कर्व स्केलच्या साहाय्याने इथे मुंड्याचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. फ्रंट आणि बॅक अशा पद्धतीने दोन्ही मुंड्यांचा आकार देऊन घ्यायचा. आता हा ड्रेस जो आहे तुम्ही कोणत्याही काठपदरी साडीपासून बनवू शकता. खूप छान आणि सुंदर असा लुक तयार होतो याचा. आणि हा अनारकलीमध्ये म्हणजे कळी पॅटर्नमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा आमरेलामध्ये देखील बनवू शकता. तर इथे पहा, इथून मी मार्किंग करणार आहे. साधारण पहा चेस्ट आहे 36 डिवाइड बाय 4 करून 9 इंच प्लस 2 इंच अशा मार्जिन अशा पद्धतीने मी इथे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला 32 जे आहे वेस्ट आहे, 8 इंच मार्किंग केलं चौथा भाग आणि प्लस 2 इंच मार्जिन, दोन्ही पॉईंट्स अशा पद्धतीने कनेक्ट करून घ्यायचे. हा ड्रेस मी बंद कळीमध्ये बनवलेला आहे, कारण त्याचं जे काठांचं फिनिशिंग आहे ते छान यावं याकरता मी बंद कळीमध्ये बनवलेला आहे.
7 इंच जे आहे आपण इथे गळ्यासाठी मार्किंग केलं. बॅक नेक तुम्हाला हवं तर तुम्ही अर्धा इंच अजून डीप ठेवू शकता, म्हणजे 7.5 इंच डीप जो आहे तो ठेवलात तरी चालेल. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे कटिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, नेहमी आपण कटिंग करताना बॅक नेकची कटिंग करतो आणि बॅक पार्टची कटिंग करतो. आता बॅक नेक आणि फ्रंट नेक यामध्ये जो सगळ्यात छोटा गळा असेल तो आधी आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याचबरोबर जी आपली साईड आहे, ओपन साईड आहे फॅब्रिकची, त्या बाजूने मी अर्धा इंच हा पार्ट जो आहे वरती ठेवलेला आहे किंवा कमी केलेला आहे, जेणेकरून शिलाईच्या बाजूने हा पार्ट काय होतो नेहमी खाली येतो ज्यावेळी वजन बॉटमचं टॉप पार्टमध्ये येतं त्यावेळी. तर आता इथे मार्किंग जे आहे ते आपली झालेली आहे. फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट्स मी सेपरेट करून घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे. आता साडीचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी. आता इथे साडीच्या डिझाईनवरती तुम्हाला हे फॅब्रिक जे आहे घ्यायचे. आता मी 4 फोल्डमध्ये हे फॅब्रिक घेतलेलं आहे. जी बुट्टीची डिझाईन आहे तेवढीच डिझाईन जी आहे मी बॉटमसाठी कट करणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा फॅब्रिक 4 फोल्डमध्ये होतं, आता हे फॅब्रिक जे आहे 8 फोल्डमध्ये आहे, म्हणजे कापडाच्या टोटल मी 8 घड्या घालून घेतल्या. व्यवस्थित अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येक लेअर मी मोजून दाखवलेली आहे. 16 कळ्यांचा आपण हा जो आहे ड्रेस बनवणार आहोत. आता पहा अशा पद्धतीने परत एकदा मी घडी घालून घेतलेली आहे आणि फॅब्रिक व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे तुम्हाला. पूर्ण ड्रेसची तुम्हाला जेवढी उंची ठेवायची आहे, हे पहा पूर्ण जेवढी उंची ठेवायची आहे ड्रेसची त्यातून टॉप पार्ट तुम्हाला मायनस करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो आहे आपला टॉप पार्ट आहे. आता याचा जो वेस्ट पार्ट आहे तो किती आहे तो मोजूयात आपण. हा वेस्टचा जो पार्ट आहे टोटल 8 इंच वेस्टचा पार्ट प्लस 2 इंच मार्जिन म्हणजे 10 इंच ऑलमोस्ट आपली इथे वेस्टचा पार्ट येतो. आता याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं तर 40 इंच जे आहे टोटल आपला आलेला आहे वेस्टचा पार्ट डिवाइड बाय 16 अशा पद्धतीने मी केलेला आहे. डिवाइड बाय 16 केल्यावर आपल्याला काय करायचं आहे, वेस्ट आहे 32 डिवाइड बाय 16 करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा दोन प्रकारे तुम्ही करू शकता. तर इथे तुम्हाला किती येते 2 इंच हे जे आहे मेजरमेंट आलेलं आहे 32 चेस्टच्या अकॉर्डिंग, 32 वेस्टच्या अकॉर्डिंग घेतलं तर. आणि 40 वेस्टच्या अकॉर्डिंग जर घेतलं तुम्ही तर पहा आपल्याला इथे माप किती मिळतं. तुम्हाला हवं तर तुम्ही कॅल्सीवरती मेजरमेंट घेऊ शकता. तर हे 2.5 इंच मेजरमेंट येतं. आता 40 वेस्टच्या अकॉर्डिंग घेतलं तर आपल्याला पूर्ण जी मार्जिन आहे तिथपर्यंत ह्या कळ्या ज्या आहेत अटॅच करता येतात. आणि 32च्या अकॉर्डिंग घेतलं तर आपल्याला हे फॅब्रिक जे आहे ते कमी मिळणार आहे. तर आता आपण 40 वेस्टच्या अकॉर्डिंग घेणार आहोत तर आपल्याला मिळाले मेजरमेंट 2.5 इंच प्लस आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच करणार आहोत, कारण आपल्याला प्रत्येक कळी ही साधारण दोन्ही बाजूंनी अर्धा अर्धा इंच जी आहे ती स्टिच करायची आहे. तर त्याकरता आपल्याला सिलाई मार्जिन जी आहे ती लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला टोटल ड्रेसची लेंथ किंवा कुर्तीची लेंथ किती ठेवायची आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता 40 इंच लेंथ ठेवायची आहे.
14.5 इंच आपला इथे टॉप पार्ट आहे, त्याकरता इथे मी मार्किंग करून घेतलं. पहिल्यांदा 14.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि एक सरळ रेष आखून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जी सरळ रेष आपण आखून घेतली तिचा सेंटर करून घ्यायचा आहे टेपच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आता आपलं मेजरमेंट किती होतं, आपल्याला 3 इंचाची एक कळी कट करायची आहे. तर 3 इंचावरती दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि बॉटम किती येतो, तर बॉटम इथे 9.5 इंच ऑलमोस्ट हा आपला कळीचा जो आहे बेस म्हणू शकतो किंवा बॉटम जो आहे तो म्हणू शकतो. जिथपर्यंत काट आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने स्केल ठेवायची आणि सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची. कॅल्क्युलेशन कसं करायचं, टॉप पार्टची लेंथ मायनस करायची, टोटल उंचीच्या लेंथमधून टॉप पार्टची लेंथ जी आहे ती मायनस करायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन तुम्हाला कळीची जी आहे मार्किंग करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायची. कारण जो टॉप आणि बॉटम पार्ट दोन्ही एकमेकांमध्ये अटॅच झाल्यावरती तिथे अर्धा इंच मार्जिन तुम्हाला लागणार आहे. तर ही जी आहे मार्किंग आपली झाली. आता आपल्याला केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करायचं आहे. ही कटिंग करताना अगदी सावकाश करायचं आहे आणि ही बंद कळी जी आहे ती आपण कट करत आहोत. तर पूर्ण कळी कट न करता बंद कळी म्हणजे जिथपर्यंत काठ आहे काठापर्यंतच आपल्याला हे जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीच्या ड्रेसमध्ये काय होतं की काठांचं फिनिशिंग ॲज it is राहतं, खूप छान असं सुंदर फिनिशिंग दिसतं. तर हे इथपर्यंत अशा पद्धतीने मी कट करून हा व्यवस्थित पार्ट झालेला आहे. साडीचा जो फॉल आहे तो देखील इथे काढून घ्यायचा आहे, साईडला रिमूव्ह करायचा आहे फॉल. आता टॉप पार्टची कटिंग करण्यासाठी मेन फॅब्रिक जे आहे 4 फोल्डमध्ये ठेवलेलं आहे आणि बॉटमसाठीचं जे फॅब्रिक आहे ते छोट्या बुट्टीमध्ये आणि जे टॉप पार्टचं फॅब्रिक आहे ते आपण मोठ्या बुट्टीमध्ये कट करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर स्लीव्सची कटिंग करायची. तर अशा पद्धतीने मुंढा जो आहे तो तिरकस आपल्याला मोजून घ्यायचा, तर 8 इंच येतोय, प्लस त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, कापडाची घडी घालून घ्यायची. त्यानंतर स्लीव्हची जी टोटल उंची आहे ती मार्क करायची. 16 इंच स्लीव्हची लेंथ जी आहे ती मी इथे मार्क केली आणि सरळ रेष आखून घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला हवी तेवढी जी आहे उंची स्लीव्हची ठेवू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे की कॅप हाईट जी आहे ती ठेवायची आहे स्लीव्हची. तर कॅप हाईट कशी काढायची ही बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर पहा की अशा पद्धतीने मी इंच टेप तिरका ठेवला आणि जेवढं मेजरमेंट माझं येत होतं 9.5 इंच, ते जिथं मेजरमेंट येतं ती माझी कॅप हाईट असणार आहे. हे प्रत्येक साईजसाठी सेम असणार आहे. तर आता मी अशा पद्धतीने जी कॅप हाईट मिळाली तिथे एक तिरकस रेष आखून घेतली मी पहिल्यांदा.
तिरकस रेष आखून घेतल्यानंतर जसं तुम्ही नॉर्मल स्लीव्हजचं जे मार्किंग करता त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. स्लीव्हजचा बॉटम जो आहे तो इथे 6 इंचावरती मार्किंग केला, 6 ते 6.5 इंचावरती. तुमचं जे पण मेजरमेंट असेल त्याच्यामध्ये 1 ते 1.5 इंच मार्जिन घेऊन तुम्हाला अशा पद्धतीने स्लीव्हजची जे आहे कटिंग करून घ्यायची आहे. आता पहा, इथे 1 इंच घ्यायचं आहे मेजरमेंट. त्यानंतर ओपन साईडने साधारण 2 इंचापर्यंत सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची. त्यानंतर हा जो पार्ट आहे अशा पद्धतीने त्याचा सेंटर घ्यायचा आणि स्लीव्हजचा जो आकार आहे तो फ्री हँड देऊन घ्यायचा आहे. कोणत्याही साईजची स्लीव्ज कट करण्याचा अगदी साधा सोपा हा जो आहे फॉर्म्युला आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही स्लीव्ज कट केली तर कधीही स्लीव्ज जी आहे ती तुमची कमी होणार नाही. परफेक्ट जेवढं तुमचा आर्महोल साईज आहे तेवढीच ही स्लीव्ज जी आहे ती आपल्याला मिळणार आहे. कळ्या कट करून घेतल्यानंतर आता या कळ्यांची आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर एकावर एक अशी कळी ठेवून घ्यायची आणि आपल्याला हा पार्ट जो आहे तो शिवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. सर्व कळ्या अशाच आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कळी जी आहे मी जोडून तुम्हाला दाखवलेली आहे आणि साधारण काठाचा भाग जो आहे तिथून सर्व कळ्या एकसारख्या जॉईंट आहेत असं दिसेल तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. सर्व कळ्यांचा जे स्टिचिंग पार्ट आहे तो सेम दिसायला हवा. तुम्हाला हवं तर 8 कळ्या वेगळ्या पुढच्या पार्टसाठी आणि 8 कळ्या बॅक पार्टसाठी अशा तुम्ही सेपरेटली जॉईन करून सेपरेटली ठेवू शकता. तर मी एकदा काय केलं की पूर्ण कळ्या जॉईन करून घेतल्या आणि त्यानंतरच मी जे आहे दोन्ही पार्ट सेपरेट केले. आता इथे पाहू शकता की फ्रंट पार्टचं मेन फॅब्रिक घेतलं आणि मी दोन काठांचे 2 पीस जे आहेत ते कट करून घेतले. हे पीस आपल्याला अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. जी सरळ रेष मी सेंटर पार्टवरती ठेवलेली आहे अशा पद्धतीने फ्रंट पार्टचा जो मेन फॅब्रिक आहे त्याचा सेंटर करून घ्यायचा. 2 काठांचा भाग घेतलेला आहे, सरळ रेष आखून घेतली, त्यावरती काठ असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि हे दोन्ही पार्ट आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहे मेन फॅब्रिकवरती. त्यानंतर अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे ते सरळ बाजूने ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट पूर्ण पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे. सर्व पार्टमध्ये पिन्स लावायचे आहेत आणि इथे लक्षात घ्यायचं आहे खालचा जो काठांची बॉर्डर आहे किंवा काठाचा जो सेंटर आहे आणि वरचा हा अस्तरचा आपला सेंटर आहे तो परफेक्ट मॅच झालं व्हायला हवा किंवा परफेक्टली सेंटर जो आहे तो यायला हवा. अशा पद्धतीने पिन लावून घ्यायच्या. हा आपला फ्रंट पार्ट असणार आहे. व्यवस्थित सेट करून घ्यायचं फॅब्रिक आणि नेक पार्ट जो आहे ज्या पद्धतीने आपण मार्किंग केलेला आहे नेक पार्टवरती त्या मार्किंगवरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कॅनव्हास पेपरवरती स्टिच केलं तरी चालणार आहे, पण ऑलरेडी आपलं या काठांचा जो फॅब्रिक काठ लावल्यामुळे फॅब्रिक जे आहे ते अगदी जाड झालेलं आहे, त्यामुळे फिनिशिंग नक्कीच याची छान येणार आहे.
नेक पार्ट इथे व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे स्टिच करून घेतला. आता त्यानंतर काय करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा. सेम अशाच पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट देखील रेडी करून घ्यायचा आहे. जसं आपण फ्रंट पार्ट रेडी केला, बॅक पार्ट जो आहे आपला तिथे प्लेन येणार आहे, तिथे कुठेही आपण काट किंवा पॅटर्न जो आहे केलेला नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बॅक पार्टमध्ये झिप देखील अटॅच करू शकता. व्यवस्थित असे नॉचेस जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत दोन्ही पार्ट्सला, जे कॉर्नर्स आहेत, कारण आपला स्क्वेअर नेक असल्यामुळे नॉचेस लावणं किंवा कट्स करणं हे खूप गरजेचं आहे. त्याने गळा जो आहे आपला व्यवस्थित उलटा होतो किंवा आतल्या बाजूला टर्न होतो. अशा पद्धतीने हे फॅब्रिक जे आहे सरळ करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर टॉप स्टिचेस करून घ्यायचे आणि प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून गळ्याचं जे फिनिशिंग आहे ते खूप छान येतं. सर्व कळ्या ज्या आहेत आपल्या अटॅच झालेल्या आहेत दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पहा मी फ्रंट पार्टसाठीच्या ज्या कळी आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि सेंटरची कळी आणि जो आपला टॉप पार्ट आहे ते समोरासमोर ठेवून अटॅच करून घेतलेला आहे मी इथे. अस्तर जे आहे ते मी अशा पद्धतीने अम्ब्रेलामध्ये अस्तर कट केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अस्तर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आणि अटॅच करून घ्यायचं. फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट मी इथे अटॅच करून घेतले अस्तरसह आणि शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर स्लीव्ज जे आहे ते आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे. स्लीव्जला अस्तर लावून घ्यायचं आणि स्लीव्ज देखील अटॅच करायची. आता त्यानंतर काय करायचं आहे, स्लीव्ज इथे आपण अटॅच करून घेतल्यानंतर दोनही मेन फॅब्रिक आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि हे पहा अशा पद्धतीने अस्तर पण आपण अटॅच करून घेतलं, स्लीव्ज अटॅच करून घेतल्या. आता साईडने जर एक्स्ट्रा फॅब्रिक असेल कळीचं तर ते कट करून घ्यायचं. दोन्ही पार्ट जे आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने जेवढं आपण मार्जिन ठेवलं होतं 1.5 इंच 2 इंच अशा पद्धतीने मार्किंग करायचं आणि त्या मार्जिनप्रमाणे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. स्लीव्जला देखील अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो बॉटम आहे वेस्ट पार्टमध्ये साधारण 2 ते 3 इंचापर्यंत सर्व फॅब्रिक म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही एकावर एक ठेवायचं आणि आपल्याला तिथपर्यंत फिटिंग करून घ्यायची साधारण 2 ते 3 इंच खालीपर्यंत बॉटमच्या. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला मेन फॅब्रिक सेपरेट अटॅच करायचं आणि अस्तरचं फॅब्रिक सेपरेट अटॅच करायचं. अस्तरचा बॉटम डबल फोल्ड करून स्टिच करायचा आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तरचं फॅब्रिक दोन्ही सेपरेट अटॅच करताना आपल्याला छोटासा कट जो आहे तो मेन फॅब्रिकला करून अशा पद्धतीने तिथून खाली आपल्याला सेपरेटली फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असा अनारकली ड्रेस जो आहे साडीपासूनचा साऊथ पॅटर्न हा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की याचा लुक जो आहे तो खूप छान आलेला आहे. बॅक साईडला नॉट जे आहेत ते आपण लावलेले आहेत आणि latkan देखील याच्यामध्ये अटॅच केलेले आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह.
You've been a stranger lately, and I know that's not you. Easy come, easy go. No need to fight about it. Easy come, easy go. No stress, I'm good without it. Easy come, easy go. Let's keep it fun and simple. Easy come, easy go.